नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र तायडे पाटील आणि तुम्ही पाहता AGRO ATM आपलं मराठी चॅनल. मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी आपण सरकारी योजनांची माहिती असेल, शेतीविषयक माहिती असेल, रेशीम उद्योगाविषयी माहिती असेल, असे वेळोवेळी माहिती घेण्याचा प्रयत्न करत असतो. त्या अनुषंगाने आज आज आपण पी एम किसानचा हप्ता उद्या येणार आहे चोवीस फेब्रुवारी रोजी, परंतु नमो शेतकरीचा हप्ता मिळणार का याविषयी थोडक्यात माहिती घेऊ. तर मित्रांनो, पी एम किसानचा हप्ता चो उद्या चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भागलपूर येथे होणाऱ्या कार्यक्रमादरम्यान कृषी म मंत्री केंद्रीय कृषी म मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून आयोजित केलेल्या शेतकरी मेळाव्यादरम्यान पंतप्रधान श्री पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते उद्या चोवीस फे फेब्रुवारी रोजी दो पी एम किसान योजनेचा एकोणावीसवा हप्ता अर्थात दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. मात्र त्याच त्यालाच जोडीला असलेली जी सरकारची जी योजना आहे नमो शेतकरी योजना, तर तिचा हप्ता मात्र आता या उद्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार नाही, का तशी कुठली तरतूद देखील करण्यात आलेली नाही आहे. तर मित्रांनो, त्याच्यासाठी ब निधी हे करावा लागतो, तो निधीसुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून हे केलेला नाही आहे. त्याच्यामुळं उद्या तुर्तास तरी दोन हजाराचा पी एम किसानचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार आहे आणि जो नमो शेतकरीचा हप्ता आहे तो मार्चच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होऊ शकतो अशी एक अंदाज आहे. तर मित्रांनो, आता अर्थसंकल्पात मार्चमध्ये जे राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे त्याच्यामध्ये हा हप्त्याविष हप्ता वाढण्याची शक्यता आहे. त्याच्याविषयी जे निवडणुकीपूर्वी जे सरकारनं जे हे दिलेलं आहे नमोचा आपलं बारा हजाराऐवजी पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळेल पी एम किसानचे आणि नमो शेतकरीचे मिळून, असा एक अंदाज आहे की सहा हजाराऐवजी राज्य सरकारचे नऊ हजार आणि केंद्र सरकारचे सहा हजार असे मिळून दोन्ही मिळून पंधरा हजार रुपये होऊ शकतात. आणि याचं एक अपडेट आता अर्थसंकल्पात आपल्याला ऐकायला मिळेलच तोपर्यंत. तर मित्रांनो, अशी एक छोटीशी माहिती होती. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अद्याप आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय.